यश म्हणजे काय? पैसा, प्रसिद्धी की समाधान? अंत असती प्रारंभ या वैभवढूस लिखित प्रेरणादायी पुस्तकातील 12वा धडा आपल्याला यशाची खरी व्याख्या समजावतो. या व्हिडिओमध्ये आपण या धड्याचा सारांश, त्यातील महत्त्वाचे विचार आणि त्याचा आपल्या जीवनावर होणारा प्रभाव समजून घेऊ. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा. यशाची व्याख्या नेमकी काय? बऱ्याचदा आपण हा विचार करत असतो की मला यशस्वी व्हायचं आहे, मी यशस्वी होणार आहे, पण नेमकं यश म्हणजे काय? यशाची नेमकी व्याख्या तरी काय? तर यशाची व्याख्या ही निरनिराळ्या लोकांच्या मते वेगवेगळी आहे. एखाद्याच्या घरात मागच्या 7 पिढ्या अशिक्षित असताना एखादा मुलगा किंवा मुलगी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतो तेव्हा त्या घरासाठी ते यश असतं. एखाद्या उच्च विभूषित कुटुंबातला मुलगा किंवा मुलगी आणखीन चांगलं शिक्षण घेऊन किंवा त्याच्या क्षमतेपेक्षाही मोठ्या हुद्द्यावर जर नोकरीला किंवा व्यवसायात प्रगती करत गेला तर ते त्याचं यशस्वी होणं आहे. यशाचं मोजमाप करण्यासाठी कुठलं एकक नाही, किंबहुना ते तयारही होऊ शकत नाही. पण आपलं यश हे आपल्या मागच्या आयुष्यापेक्षा आपण आज काय आहोत यावर अवलंबून असतं. एखाद्या व्यक्तीसाठी कधी काळी जगण्याचा संघर्ष होता आणि आज तो व्यक्ती एक चांगला आयुष्य जगून आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करत असतो. त्या व्यक्तीसाठी यशस्वी होणं म्हणजे त्याचं आजचं आयुष्य आहे. आपल्याला समाजाने यशाचे मापदंड घालून देताना मोठे घर, एखादी चारचाकी गाडी आणि बँकेत लाखो रुपये पडून असेल तर तो व्यक्ती यशस्वी आहे अशी समजूत घालून दिली. पण यश नक्की काय असतं ते आपल्या विचारांवर अवलंबून आहे. आपण निश्चित केलेलं ध्येय जर आपण मिळवलं तर आपल्यासाठी ते यश असेल. पण एखाद्याला जर आपल्याही पेक्षा अधिक काही मिळवायचं आहे तर त्या व्यक्तीसाठी यश अजून मिळालेलं नाही असंच वाटत राहणार. बऱ्याचदा आपण तुलनात्मक यशाच्या गराड्यात फसत जातो. अमुक व्यक्ती गाडी घेतोय, मग मलाही आता गाडी घ्यावी लागेल अशी भावना आपला संघर्ष ताणून धरते.
पण संघर्ष हा निर्मळ असावा. स्पर्धा ही खिलाडू वृत्तीने होणारी असावी, तरच आपल्याला मिळणाऱ्या यशाची गोडी ही दीर्घकाळ टिकून राहते. यश मिळवण्यासाठी आपल्याला तीन मूलभूत गोष्टींची गरज भासते. ती म्हणजे शिक्षण किंवा अनुभव, दुसरं कलागुण, तिसरं आणि महत्त्वाचं अथक परिश्रम. यश मिळवण्यासाठी आपल्याला शिक्षण हे गरजेचं आहे, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. शिक्षणाच्या जोरावर तळागाळातील व्यक्ती संपूर्ण जग पादाक्रांत करू शकतो आणि त्याच शिक्षणाच्या बळावर संपूर्ण व्यवस्थेला सुद्धा आपण बदलवू शकतो अथवा खडबडून जागं करू शकतो. शिक्षणाचा मूळ उद्देश काहीतरी मिळवणं नसून त्या माध्यमातून विचारसरणी शुद्ध करून ज्ञान वाढवणे आहे. हे ज्ञान आपल्याला योग्य निर्णय कसा घेतला पाहिजे यापेक्षा घेतलेला निर्णय योग्य करून दाखवण्यासाठी मदत करतं. पाठ्यपुस्तकातून आपण कदाचित माहिती मिळवू शकतो, पण खरं शिक्षण हे आपण अनुभव, अवांतर वाचन, प्रवास या माध्यमातूनच मिळवता येतं. आपल्याला जर शिकायचं असेल तर आपण जमेल तेवढा, शक्य होईल तेवढा प्रवास करायला हवा. आपण जोपर्यंत प्रवास करत नाही तोपर्यंत आपल्याला बाह्य जगात काय सुरू आहे याची जाणीव होणार नाही. डोंगरदऱ्यांमध्ये फिरणं हा प्रवास होऊ शकत नाही, ते पर्यटन आहे. फिरणं म्हणजे काय, तर आपण जगत असलेल्या आयुष्यापेक्षा विपरीत आयुष्य जगणाऱ्या लोकांची जीवनशैली अनुभवणे, तेथील संस्कृती जाणून घेणे, त्यांच्या दैनंदिन आयुष्याची कसरत बघत आपण नेमके काय आहोत याचा बोध घेऊन आपल्याला जगण्याला दिशा देणे हा प्रवासाचा खरा अर्थ होय. दुसरी बाब म्हणजे कलागुण. व्यक्तीच्या आयुष्यात व्यक्त होण्यासाठीचं मुख्य साधन म्हणजे आपल्या अंगी एक तरी कला असावी. मग ती लेखन, गायन, नृत्य, शृंगार, खेळ कुठलीही असेल. कला ही माणसाला कठीण काळात टिकवते, चांगल्या काळात जमिनीवर पाय ठेवून जगायला शिकवते आणि वाईट परिस्थितीमध्ये मनावरचं संतुलन शाबूत ठेवते.
या जगात कला आहे म्हणूनच जगाची क्रिया सुरळीत सुरू आहे. कला माणसाच्या अंतर्मनात असलेल्या सुप्त भावनांना बाहेर काढून व्यक्त करत व्यक्तीच्या व्यक्तित्वाला शुद्ध सोन्यात परावर्तित करत जाते. एक तरी कला आपण प्रत्येकाने जोपासली पाहिजे. त्यातूनच आपल्या भावना नियंत्रित राहतात आणि भावना नियंत्रित असल्या की मन शांत राहतं आणि या शांत मनाने व्यक्ती निर्णय घेताना पुरेपूर सदसत विवेक बुद्धीचा वापर करतो. या कलेच्या बाबतीत महाराष्ट्राचे लाडके लेखक पु. ल. देशपांडे म्हणतात की आयुष्यात मला भावलेलं एक गुज सांगतो. जीवनात गरजेपुरतं शिक्षण जरूर घ्या, पोटापाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, शिल्प, कला, खेळ यातील एक तरी कलेशी मैत्री अवश्य जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवतील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचे हे सांगून जाईल. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे अथक परिश्रम. यश प्राप्तीमध्ये अथक परिश्रमाची मोठी भूमिका असते. आपल्याकडे शिक्षण असेल किंवा कला असेल, पण त्यातून जो संघर्ष करायचा आहे त्याला जोड ही परिश्रमाचीच द्यावी लागणार. त्याशिवाय यशाच्या व्याख्येला मात्र कोणताच अर्थ नाही. ही यशाची व्याख्या जमवायची असेल तर कशाचीही तमा न बाळगता आपण परिश्रम घ्यायलाच हवे. हे परिश्रम आपण कसं घेणार, कसं जगणार आहोत ते ठरवतात. होईल, बघता येईल, करता येईल अशा गृहीत धरणाऱ्या गोष्टींना बाजूला सारून जो काम करत राहतो तो व्यक्ती नक्कीच यशस्वी होतो आणि त्या यशाच्या व्याख्या या त्याच्या पद्धतीने निर्माण करत असतो. कारण यश हा मैलाचा दगड आहे. एखाद्याने मिळवलेले यश हे पुढच्या पिढ्यांच्या संघर्षाला नवीन आव्हान निर्माण करून त्या पिढ्यांना अजूनच कणखर बनवत जातात आणि यशाचे नवनवीन मापदंड घालायला त्या पिढ्या तयार होतात. यशस्वी होणं आणि स्वप्न पूर्ण करणं यात खूप फरक आहे. कारण सातत्य आणि अथक परिश्रम असलेला माणूस हा रोज यशस्वी होत असतो. फक्त मनाशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो.
मनुष्य हा एकमेव प्राणी असा आहे जो कधीच समाधानी नसतो आणि नसला पण पाहिजे. कारण ज्या दिवशी आपण असलेल्या गोष्टींवर समाधान मानायला लागू तिथेच आपली प्रगती खुंटते. रामायणात यशस्वी व्यक्तीची दोन उदाहरणे सापडतात. एक म्हणजे राम आणि दुसरं म्हणजे रावण. राम मूलतः मर्यादा पुरुषोत्तम आणि रावण म्हणजे अभिमानी, महत्वाकांक्षी. रावणाने त्या काळी व्यवस्थेच्या विरोधात शड्ड ठोकून साम्राज्य उभं केलं होतं, तर श्रीरामांनी स्वतःच्या गुणांच्या जोरावर जग आपलंसं केलं होतं. बघायला गेलं तर त्यांच्यात फक्त विचारांची तफावत होती. ही तफावत एकाला विनाशाच्या दिशेने घेऊन गेली आणि एकाला अनंत काळासाठी दैवत्व प्राप्त करून दिली. दोघांच्याही दृष्टीने ते यशस्वी शासकच होते, पण फरक होता तो व्यक्त होण्याचा. रावण अहंकारातून राजा झालेला आणि राम परोपकारी भावनेतून राजा बनलेला. राक्षस कुळाचा उद्धार रावणाच्या अभिमानाने झाला खरा, पण त्याचा ऱ्हासही त्याच वेगाने झाला. दुसरीकडे राम मात्र चिरकाल टिकले. त्यांच्या संघर्षात परिश्रमाला जोड होती, ती सद्गुणांची, आणि रावणाच्या जोडीला होते अवगुण. ज्यांना षडविकारांवर विजय मिळवता आला त्यांचं यश हे अमरत्वाच्या वाटेनं जातं. आणि ईर्ष्या, तुलना, राग यातून मिळवलेल्या यशाची मात्रा ही भव्य दिव्य असेलही, पण त्या यशाचं आयुर्मान हे अतिशय कमी कालावधीसाठी असतं. त्यामुळे आपल्याला यश कुठल्या मार्गाने मिळवतो यालाही प्रचंड असं महत्त्व आहे. अहंकारही तेवढाच असावा जितकी आपण सहन करण्याची क्षमता ठेवतो. कारण यश पेलणं हे काही येड्याबागड्याचं काम नाही. रावणाला त्याच्या शक्तीचा, यशाचा गर्व झाला, त्यातून अहंकार जन्माला आला आणि तो विनाशाच्या विहिरीत पडला. दुसरीकडे राम वनवास भोगूनही त्यांचं कार्य करत राहिले, धर्म जोपासत राहिले. त्यामुळे वनवासानंतरही त्यांचं राज्य उत्तम असं सुरू राहिलं. कारण यशात सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मातीशी जोडून राहणं. आपण जितकं साधं राहणीमान ठेवू त्याहून अधिक आपलं महत्त्व समाजात वाढत जातं आणि आपल्या यशाचे दाखले वेगवेगळ्या पद्धतीने घेतले जातात.
यशाची व्याख्या नाही, पण ते यश ज्याच्या त्याच्या परीने अधोरेखित असतं. हे यश टिकवणं सर्वात मोठा अतितटीचा भाग. एकदा का यश टिकवायला शिकलो की मग आपण यशस्वी झालो असं म्हणता येईल. यशाची व्याख्या एका व्यक्तीच्या जीवनातील उद्दिष्टे, आकांक्षा आणि प्रयत्नांच्या यशस्वीतेच्या दृष्टीने अत्यंत वैयक्तिक असू शकते. यश म्हणजे केवळ बाह्य मान्यता, पुरस्कार किंवा आर्थिक लाभ नाही, तर ते व्यक्तीच्या अंतर्गत संतोष, स्वतःची ओळख आणि पूर्णत्वाचे प्रतीक आहे. यशाची खरी व्याख्या म्हणजे व्यक्तीच्या ध्येयांची प्राप्ती आणि त्या प्रक्रियेत असलेला आत्मसंतोष हे मानले जाते. यश म्हणजे आपल्या उद्दिष्टांना साध्य करण्याच्या प्रक्रियेत दिलेली आव्हाने आणि अडचणींचा सामना करून आपल्याला प्राप्त झालेले समाधान आणि आनंद. यशाच्या मार्गावर येणाऱ्या अडथळ्यांवर मात करून आपण स्वतःच्या क्षमता आणि कष्टांचे प्रदर्शन करतो आणि या संघर्षात मिळवलेला आत्मसंतोषच यशाचे खरे मापदंड असते. दुसऱ्या अंगाने यशाची व्याख्या सामाजिक आणि व्यावसायिक स्तरावर देखील विचारली जाऊ शकते. सामाजिक यश म्हणजे समाजात मान्यता मिळवणे, दुसऱ्यांसाठी प्रेरणा बनणे आणि समाजातील सकारात्मक बदल घडवणे. यशाच्या या प्रकारात व्यक्तीच्या कार्यांनी आणि उपलब्धींनी समाजातील मूल्ये आणि आदर्शांचे उल्लंघन न करता सकारात्मक परिणाम साधले जातात. समाजात योगदान देणे, नवीन संकल्पना आणणे किंवा इतरांशी सहयोग करून उद्दिष्ट साध्य करणे हे देखील यशाचे एक अंग आहे. अशा प्रकारे सामाजिक स्तरावर यश मिळवणे म्हणजे समाजाच्या हितासाठी कार्य करणे आणि त्यातून मिळालेल्या मान्यतेची प्राप्ती करणे. अखेर यशाची व्याख्या अंतर्गत समाधानाच्या आणि वैयक्तिक उन्नतीच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे. वैयक्तिक यश म्हणजे आपल्या स्वप्नांची प्राप्ती आणि स्वतःच्या क्षमतांचा पूर्ण उपयोग करून जीवनातील उद्दिष्टे साध्य करणे. यशाच्या या दृष्टिकोनात व्यक्तीने स्वतःच्या आंतरिक आकांक्षांचे पालन करणे, स्वतःच्या धोरणांनुसार जीवनाची दिशा ठरवणे आणि स्वतःच्या यशाची व्याख्या तयार करणे महत्त्वाचे आहे. व्यक्तीच्या जीवनातील आव्हाने आणि यशाच्या पायऱ्या त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर आणि आत्मसंतोषावर आधारित असतात.
त्यामुळे यशाची व्याख्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी असू शकते, परंतु त्या यशाच्या प्राप्तीसाठी आवश्यक असलेली मेहनत, धैर्य आणि आत्मसंतोष हेच यशाचे खरे मापदंड आहेत. भारतीय पुराणे आणि महाकाव्यांमध्ये यशाची व्याख्या आणि त्याच्या प्राप्तीचा मार्ग स्पष्टपणे दाखवलेला आहे. यशाच्या प्रतिमेत विविध देवता, नायक आणि आदर्श व्यक्तींच्या कथा वाचनाच्या माध्यमातून ज्ञान प्राप्त करणे शक्य आहे. यशाचे पौराणिक संदर्भ व्यक्तीच्या धैर्य, संघर्ष आणि सत्याच्या शोधाचे प्रतीक असतात, ज्यात एकात्मता आणि नैतिकतेचे महत्त्व सांगितले जाते. महाभारताच्या संदर्भात अर्जुन आणि कृष्ण यांचे संबंध यशाच्या संकल्पनेला नवा अर्थ देतात. अर्जुन जो एक महान योद्धा होता, त्याने स्वतःच्या आत्मसंतोषासाठी आणि धर्मासाठी केलेले संघर्ष आणि त्याच्या यशाची प्राप्ती दर्शवते. कृष्णाच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनने धर्मसंकटाची स्थिती स्वीकारली आणि स्वतःच्या कर्तव्याच्या मार्गावर दृढ राहिला. धर्म आणि कर्तव्य हे दोन महत्त्वाची मूल्ये अर्जुनाच्या यशाच्या परिभाषेत आहेत, ज्यामुळे त्याने युद्धाच्या रणभूमीवर विजय प्राप्त केला. त्याचप्रमाणे रामायणात श्रीरामाच्या यशाच्या आचारधारेवर दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. श्रीराम जो धर्मसत्ता आणि नीतिमूल्यांचे प्रतीक आहे, त्यांनी आपल्या जीवनातील विविध अडचणींवर मात केली. सीतेच्या हरणाचे संकट असो किंवा रावणाच्या विरोधात युद्ध असो, श्रीरामने धर्माच्या मार्गाचे पालन केले आणि अखेरीस विजय प्राप्त केला. यशाचे या पौराणिक संदर्भातला अर्थ म्हणजे सत्य, धर्म आणि कर्तव्याच्या मार्गावर टिकून राहून विजय प्राप्त करणे. यशाच्या पौराणिक संदर्भातील कथा आणि उदाहरणे आपल्या जीवनात प्रेरणादायक ठरतात, कारण त्या व्यक्तीला सत्य, धैर्य आणि कर्तव्याच्या मार्गावर विश्वास ठेवण्याची प्रेरणा देतात. यशाचे गुपित म्हणजे आपल्या आचारधारेच्या अनुसार जीवन जगणे हे मानले जाते. या संदर्भात पौराणिक कथा हे एक मार्गदर्शक उदाहरण आहे, जे यशाच्या प्राप्तीसाठी आवश्यक असलेल्या नैतिकता, धैर्य आणि समर्पणाची शिकवण देतात. यामुळे पौराणिक संदर्भातील यशाच्या गाथा आणि पात्रे व्यक्तीला आपल्या जीवनात सामर्थ्य मिळवण्यासाठी आणि यशाच्या मार्गावर दृढ राहण्यासाठी प्रेरित करतात.